श्रीराम समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आमच्या घरीही मांडलेली गोंदवलेकर महाराजांची पूजा, पादुका आणि महाराजांची मूर्ती. छान मस्त प्रसन्न असं वाटतं. सकाळपासून मस्त छान महाराजांचा नैवेद्य करून झाला. संध्याकाळी शंभर एक लोक प्रसादाला असतील, तर म्हणलं तुम्हाला पण आज दर्शन घडवूयात. वर्षातून एकदा गुरुपौर्णिमेनिमित्त आमच्याकडं अन्नदान केलं जातं आणि आरती मंडळाची लोक, इतर लोक असे मिळून शंभर एक लोक असतात. तर चला आज ना झटपट लिंबाची रेसिपी करूयात. तर इथं मी एक खराब लिंबू बाजूला काढून टाकलं आणि अगदी दोनच लिंबाचा चटकदार आणि पटकन होणारा पदार्थ तुम्हाला दाखवते. पण त्याआधी तुम्हाला सांगते की लिंबू दोन प्रकारे चिरतात. एक म्हणजे देव लिंबू, जे आपण नेहमी पद्धतीनं चिरतो ते, आणि आत्ता जे दाखवलं ना उभं लिंबू शिरेवर, ते दुसऱ्या पद्धतीने, म्हणजेच ती मांत्रिकांची पद्धत असते. तर असं म्हणतात की लिंबू उभं कधी चिरू नये, असं मधोमध आडवं चिरावं आणि त्याचे दोन भाग करावेत. तर आता इथं मी हे लिंबू घेतलेत, दोनच लिंबाचा मस्त चटकदार जिभेला चव आणणारा आणि पटकन होणारा पदार्थ दाखवते. याला मी रस लिंबू म्हणले, तुम्ही काय म्हणताय बघा बरं का. तर लिंबू स्वच्छ धुवून घेऊयात आणि धुतल्यानंतर पुसून कोरडे करूयात. आता लिंबू बुडतील एवढंच पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हे लिंबू सोडायचे आणि नंतर हे आपल्याला शिजवून घ्यायचे. शिजवून म्हणजे वाफवून घ्यायचे. वरच्या सालीचा रंग बदलला की नाही की गॅस बंद करायचा. साधारण तीन ते चार मिनिटं लागतात. हे बघा पाण्याला उकळी आली, लिंबू असं मऊ झालं की हे काढून घ्यायचं. लिंबू गार करायचं, हे कडेचं पाणी आहे ना तसंच ठेवायचं आणि हे बघा हाताने दाबलं की दाबलं जातंय, म्हणजे मग लिंबू छान शिजले. तर आता याच्या आपण बिया काढून घेऊयात. बिया काढून घेतल्या म्हणजे याला कडवटपणा येत नाही आणि शिजलेलं लिंबू जे आहे ना ते आपल्या आरोग्याला खूप चांगलं असतं असं म्हणतात. किंवा आणखीनही काही तुम्ही लिंबाचे पदार्थ खाल्ले असतील पण हा पदार्थ कधीच खाल्ला नसेल, तेव्हा एकदा नक्की ट्राय करून बघा बरं का.
लिंबाचं लोणचं आपण खातो.
तर छान सगळ्या बिया काढून घेतल्यात. आतला रस जो आहे ना तो आपल्याला वाया जाऊ द्यायचा नाहीये, त्यामुळं या बिया आपण काढून बाजूला ठेवूयात. बाजूला काढून टाकायच्या. आणि असं म्हणतात की शिजलेलं लिंबू जे आहे ते कॅन्सरवरती आश्चर्यकारकरित्या परिणाम करतं. अजून म्हणजे असं खात्रीलायक माहिती नाही, पण लिंबू तर आपल्या आहारात असतंच, बाकीही त्याचे गुण आहेत, त्यामुळे हा सुद्धा असू शकतो. मग शिजलेलं लिंबू खाण्यासाठी ही एकदम वेगळी रेसिपी. तर आता या शिजलेल्या लिंबावरती आपण दोन चमचे साखर घालून घेऊयात. साखरेऐवजी तुम्हाला गूळ हवा असेल ना तरी गूळ सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि नंतर गरजेनुसार तिखट घालून घ्यायचं आणि हे सगळं एकत्र करायचं. कुठंही फोडणी करायची नाही, तेल वापरायचं नाही, मस्त चटकदार पदार्थ तयार करायचा. आता पटकन एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात हे लिंबू घालायचे आणि क्रश करायचं. अगदी आठवडाभर हा पदार्थ टिकतो बरं का.
कारण आपण लिंबू शिजवून घेतले. आता क्रश केलं ना अगदी बारीक होतं, हवं तसं करून घ्या. आणि हे बघा एवढं चटकदार की नाही की हातावर घेतलं की संपून जाईल. तर तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा अगदी ब्रेडसोबत सुद्धा खाऊ शकता. एवढं चटकदार होतं, तेव्हा एकदा नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि हो व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता हे असं काढून ठेवायचं आणि राहत नाहीच, त्यामुळे शिल्लक राहिलं तर कसं ठेवायचं हे सांगायची गरजच नाही.